शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, दिव्यांग शेतमजूर मेंढपाळ यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी घोषणा करत परतवाडा येथील चांदूर बाजार नाक्यावर बच्चू कडू यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. परतवाडा अमरावती महामार्गावर 2 तासांपासून प्रहार संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहनांची लांब गर्दी झाली होती. दिव्यांग शेतमजूर मेंढपाळांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे याकरिता महाराष्ट्रभर प्रहार संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन सुरू आहे. यावेळी शेतकरी व कार्यकर्त्यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करून सरकारचा विरोध करण्यात आला.
धन्यवाद. सगळे शेतकरी शेतमजूर म्हणून आपण सर्व धर्म, जाती, पक्ष, पार्टी सगळं बाजूला ठेवून मी शेतकरी आहे असं समजून तुम्ही जे काही एकत्र झाले त्याबद्दल बच्चू कडूचा मानाचा मुजरा तुम्हाला. आता हे आंदोलन असंच चालू ठेवा लागेल. कदाचित गुन्हे दाखल होईल. काल SP म्हणे आम्ही गुन्हे दाखल करणार. गुन्हे दाखल न करणाऱ्याला बच्चू कडू घाबरणार नाही, माझा कार्यकर्ता घाबरणार नाही. हम भगत सिंह के विचार से चलने वाले लोग हैं. क्या फांसी भी होगी तो भी हटने वाले नहीं है. जब तक अब गांधीगिरी खत्म हो रही है, भगत सिंह गिरी शुरू होने वाली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तुम्ही बोलले होते 7-12 कोरा कोरा कोरा, 20% हमी भाव, हमी भावाच्या 20% बोनस देणार होते, बोलायला तयार नाही आहे. आणि मग पैसे बाकी शक्तीपीठाला 80,000 कोटी द्यायला तयार आहे. कारण त्या गडचिरोलीच्या खदानातला माल, त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरीपर्यंत गेला पाहिजे, रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे, बोटीतून विदेशात गेला पाहिजे. एका कंपनीसाठी 80,000 कोटी खर्च करता आणि लक्ष शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार. आता भगतसिंगगिरी आमची गांधीगिरी संपली आहे. आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू केलेली आहे. काही न सांगता मंत्रालयात घुसल्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही गुन्हे गिन्हे दाखल व्हायला घबरावत नाही, बिलकुल नाही. 350 पहिलेच आहे. आणि माझ्या मायनं सांगितलंच होतं 1000 होईपर्यंत थांबू नको म्हणून. शेतकरी शेतमजुरासाठी, वंचित घटकासाठी, माझा मेंढपाळ बांधव असेल, माझा मच्छीमार असेल, माझा शेतमजूर असेल, गावातला जो भूमिहीन आहे, त्याच्याजवळ शेती नाही, तो जगत कसं पाहिलं पाहिजे. आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये रोज एक आत्महत्या आमच्या कानावर होतं. आता मरायचं नाही, लढायचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे.
घेऊन बाहेर आलं पाहिजे, सरकार सोबत लढता आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भूमिकेतून, सरकार कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही, सरकार हमारे लिए खड़ा होना चाहिए. सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. उद्योगपत्यांसाठी 7.5 लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीनं कमावलं. पेट्रोल आणि डिझेल कंपनी. देशातले, सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे, सगळ्या जगात भाव कमी झाले आणि हे सगळे पैसे सात कंपनीवाल्याला हातात गेले. 7 लाख करोड रुपये हे एका इकडे लुटाचं. आता एसटीचं भाडं वाढवलं, म्हणजे बहिणीला मोफत दिलं, एसटी मोफत आणि भावाकडून तिकीट डबल. भावाला लुटाचं आणि बहिणीला मोफत द्यायचं, नवीन धंदा सुरू केला. तर दोन केळाच्या बाबतीत 10 रुपये वसूल करायचे आणि केळं दोनच हाती द्यायचे. वा बे सरकार! आता आम्ही पेरलं तर खरी, पण भाव कसा भेटणार आहे? भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही. लढाई कर्जमाफी पुरती मर्यादित नाही. येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो ट्रेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि मग तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापल्या पार्टी आपल्या घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल, तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहायला नाही पाहिजे, कारण ही गरीबाची लढाई आहे. 1000 रुपये वाढवले भूस दिव्यांगाचे. पैसा कोणाच्या घरी गेले रे? गरीबाच्या घरी गेले. अपन नहीं लड़ते थे तो फिर 1-2 हजार रुपए मिलता था हमारे दिव्यांग भाई? तिला दोन पाय नाही, हात नाही, डोळा नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, त्या दिव्यांगासाठी आंदोलन करावं लागतं. ही अवस्था आहे? हे रामराज्य आहे? हे शिवराज्य आहे का? आज रमी खेळू खेळू आमचा गाव खेड्यातला शेतकरी पाय घासून घासून मेला. इथं थांबला नाही तर कृषी मंत्री सभागृहात रमी खेळतय. आता काय राहिले शिल्लक? काय शिल्लक राहिले? हे रामराज्य? प्रभू रामचंद्राचं हे रामराज्य? अरे, तुमचा मंत्री विधान परिषद मध्ये रमी खेळताय, काय संदेश द्यायचा आहे? भारतरत्न सचिन तेंडुलकर रमीची जाहिरात करताय. कसले भारतरत्न? आमचा गोर गरीब चूर चूर करून मरताय. प्रचंड मेहनतीनं जगून जगून पाहत, पण जगता येत नाही. साधा पोराचं दप्तर घ्यायचं म्हटलं तर दहा दहा विचार करावा लागतं. ही कष्टकरी, काम करी, मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ. हा पैसा जो उद्योगपत्याच्या घरात चालला आहे, श्रीमंत मालदार उद्योगपत्याच्या, लहान उद्योगपती नाही, मालदार उद्योगपत्याच्या घरी चालला, तो पैसा गरिबापर्यंत आणायचा. लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतो, अर्थभेदाची आहे, जातीभेदाची नाही, धर्मभेदाची नाही, पैसों की लढाई है. अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो बच्चू कडू लड़ना नहीं, मरने को भी तैयार है, मरने को भी.
हमें कोई परवाह नहीं है. अगर ऐसे बहाने में अगर मौत भी आ जाती है तो हंस हंस कर स्वीकारने वाला है बच्चू कडू. आणि आपण सगळ्यांनी तयार व्हा. आपल्या सर्वांना शाबासकी देतो, धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, मी कामगार म्हणून इथं एकत्र झाले. लहान लहान उद्योजक पाहिले आपण, हे पानटपरीवाले काय हाल असेल यांचे त्यांना माहिती. इथं फक्त 20%च लोक जगतात, पण पैसा कमवून राहिले असं आहे. एवढा पैसा का पावळ्यानं ओळा लागतं त्यांना. आपण पावळं होऊन सहाले रुपये हाती येत नाही आणि त्याला पैसा पावळ्यानं ओळा लागतं. लढाई पैसों की है भैया. वो झंडा दे के राजकारण कर रहे हैं. कहीं हरा झंडा, कहीं भगवा झंडा, कहीं नीला झंडा. हम झंडा लगाकर राजकारण करने वाला नहीं, पैसा देकर राजकारण होगा. वही सत्ते पे बैठेगा जो काम के हिसाब से दाम मिलेगा तभी मिलेगा, तभी नहीं. अगला आंदोलन 29 तारीख को यवतमाळ में वसंतराव नाईक इनके समाधि स्थल पर निश्चित होगा. आपण सर्वांनी तयारी आहे? हात वरती करा, दोन्ही हात वरती करा. जय जवान, जय जवान, बोल भारत माता की. धन्यवाद.